नगरसेवक समद खान अखेर एमआयएममध्ये प्रवेश करणार असून सप्टेंबर महिन्यात त्यांच्या पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम होणार असल्याची माहिती मिळाली आहे. तब्बल वीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय राहिल्यानंतर आता खान यांनी नवा राजकीय मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. खान यांनी कालच एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांची भेट घेतली होती. त्यानंतर शहरात त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना मोठा ऊत आला होता. मात्र त्यावेळी अधिकृत प्रवेश नसून केवळ बैठक झाल्याचं सांगण्यात आलं होतं. पण आता स्वतः समद खान यांनी फेसबुक पोस्ट करत मूक बनून राहण्यापेक्षा दुसऱ्या पक्षात काम करणं मला आवडेल असं स्पष्ट संकेत दिले आहेत. एवढेच नव्हे तर त्यांनी आपल्या पोस्टमध्ये शहरात जातीय राजकारणामुळे अल्पसंख्याक समाजातील नेत्यांना मूकदर्शक राहण्याची वेळ आली होती. त्यामुळे मौन धारण केल्याने समाजाचा विकास होत नाही. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, दुर्बलांना न्याय मिळवून देणे आणि सामान्य जनतेच्या प्रश्नावर ठामपणे उभे राहणे हेच खरे राजकारण आहे. जर आपल्या पक्षात आपला आवाज दाबला जात असेल तर लोकहितासाठी दुसऱ्या पक्षात काम करणे हेच योग्य ठरते, अशी पोस्ट करत समद खान यांनी सार्वजनिकरित्या आपलं मत व्यक्त केलं आहे. यामुळे समद खान एमआयएममध्ये प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालं असून येत्या सप्टेंबर महिन्यात त्यांच्या पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम होणार असल्याची माहिती मिळाली आहे. राजकारणातील खान यांचा हा निर्णय एमआयएमसाठी बळकटी ठरणार आहे. त्यामुळे खान यांच्या निर्णयाला शहरातील अनेक प्रमुख कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळत असून स्थानिक राजकारणात नवी समीकरण निर्माण होण्याची दाट शक्यता व्यक्त होत आहे. Daily Times Marathi, Ahilyanagar.